महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या आम्ही उपस्थित आहेत वसमत तालुक्यातील हट्टा या गावामध्ये. रात्री 8:30 ते 9च्या सुमारास या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात चक्रीवादळासह पाऊस पडलेला आहे आणि त्यामध्ये अनेक नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या गावामध्ये वृक्ष तर अतिशय मोठमोठाले वृक्ष हे उपटून पडलेले आहेत. त्याचनुसार 300 ते 350 घरावरले पत्रही उडून गेलेले आहेत. एवढंच नव्हे तर या गावातील अनेक नागरिकांना या वाऱ्यामुळे आणि या पत्र उडाल्यामुळे पत्रांचा आणि दगडांचा मार देखील लागलेला आहे. आणि त्याचनुसार एवढंच नसून तर बऱ्याच घरावरले पत्र हे मोठ्या प्रमाणात उडून गेलेले आहेत. एवढंच नव्हे तर या गावातील विद्युत पोल सुद्धा उपटून पडलेले आहेत. विद्युत पोलावरले जे तार आहेत, तारे सुद्धा तुटून पडलेले आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणात या वादळी वाऱ्यासह नुकसान झालेले आहे. आता या ग्रामस्थांची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की तात्काळ आमचे पंचनामे करावेत आणि जे काही नुकसान झाले त्या नुकसानाची भरपाई करून द्यावी. एवढंच नव्हे तर एका परिवाराचा येणाऱ्या 21 तारखेला विवाह सोहळा आहे आणि त्या विवाह सोहळ्याचं सर्व साहित्य लग्न घरी असल्यामुळे आणून ठेवलं होतं. मात्र रात्रीच्या वाऱ्या वादळामुळे त्या घरावरील पत्र उडाल्यामुळे ते जे साहित्य आहे ते संपूर्ण भिजून खराब झालेले आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या गावातील नागरिकांचं नुकसान झालेले आहे. तात्काळ या गावातील झालेल्या नुकसानाची प्रशासनाने पंचनामे करून यांना जे नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी प्रत्येक नागरिकांची आता मागणी आहे. आता याच झालेल्या नुकसानीकडे हे शासन कधी लक्ष देईन, पंचनामे कधी करण आणि यांना कधी त्याचा मोबदला भेटेन याकडे मात्र संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.